नमस्कार, मी I R. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन माझा महाराष्ट्र news चॅनल परभणी. चार जानेवारी रोजी निघणार मूक मोर्चा. आज सर्व मराठा संघटना, सकल मराठा समाज, सर्व पक्ष, हिंदुत्ववादी संघटना, सर्व जाती धर्मातील लोकांची बैठक हॉटेल अतिथी परभणी येथे पार पडली. यावेळी सर्वानुमते बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा अपहरण आणि हत्या प्रकरण झाले, त्याचा सर्वप्रथम सर्वांच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी सर्व जाती धर्मातील पदाधिकारी यांनी या घटनेचा निषेध करून आपली मनोगत व्यक्त केले. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात तातडीने चालवण्यात यावे, सर्व आरोपीवर मोक्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, या प्रकरणामध्ये ज्येष्ठ विधी तज्ज्ञ यांची नियुक्ती व्हावी, त्याचप्रमाणे हे प्रकरण बीड येथे न चालविता मुंबई येथे चालवावे व पीडित कुटुंबाला न्याय देण्यात यावा अशी मागणी एकमताने सर्व मराठा संघटनांनी, सकळ मराठा समाज व सर्व पक्षांनी केले आहे. यासाठी दिनांक चार जानेवारी सकाळी अकरा वाजता नूतन महाविद्यालय, शिवाजी चौक, गांधी पार्क मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळापर्यंत मूक मोर्चा निघणार आहे व त्याचे रूपांतर उपोषण मैदान येथील सभेत होणार आहे. या मोर्चात सर्व या मोर्चात स्वर्गवासी संतोष देशमुख यांचे कुटुंब उपस्थित राहणार आहे. यावेळी सर्व सामाजिक संघटना, सर्व पक्ष सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सामाजिक कार्यकर्ते यांची मोठी उपस्थिती या बैठकीला होती. एक जानेवारी रोजी जिल्हास्तरीय बैठक परभणीमध्ये संपन्न होणार आहे. सर्व बांधवांनी देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी यावे ही विनंती करण्यात आली आहे.
समाज, सर्व संघटना, सर्व जाती धर्माचे लोक, व्यापारी सर्वांची आज बैठक अतिथी हॉटेल परभणी येथे संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांनी एकमतानं असं ठरवलं की येणाऱ्या चार तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये या शासनाला दखल घेणारा मोठा मोर्चा या परभणी जिल्ह्यामध्ये निघणार आहे आणि यामध्ये महिलांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहणार आहे. आणि हा मोर्चा मस्साजोग येथील सरपंच संतोष भाऊ देशमुख यांना न्याय देण्यासाठी राहणार आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय न्याय संतोष देशमुख यांना मिळाला पाहिजे त्यांनी त्यांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून सर्वांना करत आहे.
मीटिंग झालेली आहे. चार तारखेचं नियोजन जे असणार आहे, उद्या सकाळी आम्ही एस पी साहेबाला भेटून आमची रूपरेषा ठरलेली आहे. नियोजन का सगळं पुरेपूर्ण होणार आहे, याची काळजी नसावी जनतेने. फक्त मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने महिला, आपली लेकरं बाळं सगळे घेऊन शांततेच्या मार्गाने या मोर्चामध्ये सामील व्हावं असं आवाहन आम्ही सर्व समाजाच्या वतीनं, सर्व जाती धर्माच्या वतीने करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शादी हो या एंगेजमेंट, छिला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, फैसल फंक्शन हॉल, दरगाह रोड, फैसल कॉलोनी, जमीर पॉइंट, परभनी। बुकिंग शुरू है, जल्द ही संपर्क करें। Syed Muzammil, mobile number eight one seven seven nine four one four eight one, second number nine nine two two eight five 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 eight five. Faisal function hall की खुसूसियत, टू व्हीलर फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम। दरगाह से करीब, सबसे कम बजट में। विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग करें।
आपण पाहता twenty four by seven Majha Maharashtra news channel Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं news चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news channel Parbhani. जय हिंद.